कसारा राडेचा पाडा आदिवासी वस्तीत गावठी दारू बनवली जात असल्याची खबर कसारा पोलिसांना लागली होती. त्यानुसार पोलिसांनी टाकलेल्या छाप्यामध्ये दोनशे लिटरचे पाच ड्रम, एक लाकडी चाटू असे एकूण वीस हजार चारशे रुपये किमतीचा मुद्देमाल हस्तगत केला असून आरोपी जानू शिंगवा जंगलात फरार झाला आहे. दारू बनवणाऱ्याचा सुगावा लागत नसल्याने पोलिसांना ठोस कारवाई करता येत नव्हती. परंतु पोलीस निरीक्षक रमेश तडवी यांना पक्की खबर मिळताच कसाराजवळील जंगलात ते आपल्या फौजफाट्यासह दाखल झाले. पोलीस आल्याचा सुगावा लागल्याने आरोपी जानू शिंगवा जंगलात पळून गेला. पोलिसांनी घटनास्थळी छापा टाकत गावठी दारूची भट्टी उद्ध्वस्त केली. या कारवाईत पोलीस निरीक्षक रमेश तडवी तसेच सहकारी अब्दुल तडवी, संदीप माळी, उमेश चौधरी तसेच पोलीस मित्र पापा शेख यांचा समावेश होता.